राजगृहे घडिला वृत्तांत कळला श्याम बालेला, दुःखी झाली ती साळस बाला. नम्रतेने तिने क्षमा याचिली दयाली कृपावंत मातेला. लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला तिजला. श्रेष्ठ संपदा देणाऱ्या, मनोकामना पूर्ण करणाऱ्या सारी माहिती वृत्ताची सांगितली थोडक्यात. पवित्र मार्गशीर्ष मास योग्य असे ईश्वरी भक्तीस. माता पिता बंधू सर्वस्व तू महालक्ष्मीलाच मान. तीच करील तुझे संरक्षण, तुला कसलीच भीती नसो. हे व्रत महालक्ष्मीचे वरदान, इष्ट सौख्य करील प्रदान. हे व्रत आहे महालक्ष्मीचे, महालक्ष्मी सर्व वरील असे. रुद्रादी रविचंद्र इंद्र ही थकले तिचे वर्णन करण्यास. मार्गशीर्ष मासी मासी प्रारंभ करावा लक्ष्मी व्रतास. आ त्याचे फळ देई सत्वर दे महालक्ष्मी माता. धन ऐश्वर्याचे भरावे घरा शांती, सुख लाभो कुटुंबा सुस्थिर वास्तव्य लक्ष्मीचे, त्यासाठी करावे हे व्रत. गुरुवार दिनी इता स्थितता करावे हे लक्ष्मी व्रत. मन ठेवावे आनंदी शांत, शरीराने शुद्ध असावे. पाणी भरावे तांब्याच्या कळशात.